आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
सांगलीतील बहुचर्चित अनिकेत कोथळे खून प्रकरणाचे युक्तिवाद पूर्ण झालेत. युवराज कामटेसह अन्य आरोपींवर दोषारोप निश्चित करण्याची विशेष सरकारी वकील UJWAL NIKAM यांनी विनंती केली आहे. सांगलीतील बहुचर्चित अनिकेत कोथळे खून प्रकरणाचे युक्तिवाद पूर्ण झाले. त्यामुळे या घटनेतील मुख्य संशयित बडतर्फ पी एस I युवराज कामटेसह अन्य संशयितांवर आरोप निश्चित करा अशी विनंती विशेष सरकारी वकील UJWAL NIKAM यांनी जिल्हा न्यायाधीशांकडे केली. आज सांगलीच्या जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती सापडणेकर यांच्या कोर्टात अनिकेत कोथळे खून प्रकरणाचा युक्तिवाद सुरू आहे. आज विशेष सरकारी वकील UJWAL NIKAM यांनी आपला युक्तिवाद करताना येथील सर्व संशयितांनी गुन्हा केल्याचं स्पष्ट होत असल्यानं त्यांच्यावर दोषारोप निश्चित करा अशी विनंती केली आहे.
ANIKET KOTHALE खून खटल्यामध्ये आरोपींच्या विरुद्ध फौजदारी स्वरूपाचा कट, त्याचप्रमाणे हेतू पुरस्सर अनिकेतचा खून पोलीस अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी केला हा आरोप ठेवण्यात यावा अशी न्यायालयाला आम्ही विनंती केली. न्यायालयासमोर आम्ही एकूण दहा प्रस्तावित आरोपांची जंत्री दाखल केली आणि न्यायालयाला सांगितलं की सकृत दर्शनी ह्या आरोपींनी गुन्हा केलेला दिसत आहे आणि म्हणून आरोपी निश्चित करण्यात यावे.
काँग्रेसच्या नेत्या आदरणीय जयश्रीताई पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नगरसेवक मंगेश चव्हाण, अध्यक्ष युवक काँग्रेस सांगली जिल्हा.